नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे महाराष्ट्रातलं सुप्रसिद्ध लोणी मार्केटमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाया व ब्रीडच्या गाया इथं उपलब्ध आहे. एकदम टॉप क्वालिटीच्या गाया खरेदीसाठी उपलब्ध आहे. राज डेअरी फॉर्मचे ओनर राजूभाऊ मापारे यांच्याकडे आपण आलेलो आहे. शेतकरी बांधवांनो, हे आपल्याला जर गाय खरेदी करायची असेल तर अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची गाय पण खरेदी करून देतात. आपल्याला जशा पाहिजे तसे ते गाय खरेदी करून देतात व ते पावती करून देतात व आपल्याला जिथं दहा हजार लागणारे गाडीला तिथं ते पाच सहा हजार रुपयामध्ये गाडी आपल्याला ठरवून देतात. आपल्याला जशी जशी क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तशी क्वालिटीची गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर ते गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व ते आपल्याला बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, त्यांना मार्केटमध्ये येऊन वीस वर्ष झाले, ते एकदम टॉप क्वालिटीचे गाय खरेदी करून देतात. ते गाय बघूनच सांगतात की ही गाय किती दूध देईल. एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करून देतील व आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतील. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय खरेदी करून देतात. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू बघूच राहिले, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशा बजेटमध्ये गाय पाहिजे तशा बजेटमध्ये ते गाय खरेदी करून देतात. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच शेतकरी त्यांच्याकडे जातात आणि ते त्यांना एकदम प्रसिद्ध एकदम क्वालिटी देतात व त्यांना एकदम टॉप क्वालिटीच्या दात बीत पाहून गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय पाहिजे तशी ते गाय खरेदी करून देतात व आपल्याला पावती आणि गाडी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही त्यांना फोन लावा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जेवढे होईल तेवढ्या कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यांचा व्यवहार कसा आहे.
हम्म, दोन दात.
दोन.
वासरू वासरू ब- बघ ना वासराचं काय आहे, हा?
तुमच्या आकली ना द्या. वासरू बी आहे, फक्त बाकीवर नाही वासरू.
असं सांगितल्यावर कधी व्यापार करायचा रे?
बोला बरं तुम्ही, तुम्ही बोलायचं इथं घेईन म्हणा, असलं तू चुकलं मी इथे घेईन म्हणा.
हा. हा.
फक्त तुम्ही बोलायचं मला लय दिवसांनी हाताला हात नाही आपला.
नरेश भाई से बात करता मैं.
एबीएस वासरू आहे, एबीएस.
भाडं थोडं आहे. लय लय लांब फिरू राहिला लय कधी अं, नरेश भाई कशी.
तुम्ही काय मी काय केलं डायरेक्ट उशीर बतावलं मी काय काय केलं.
अस्सी हजार बोल रहे, अस्सी हजार.
लाल काढू.
डबल बोल रहे.
काय वासरी लारे इधर कारवड सतरा तारीख आहे. क्वालिटी पाय कारवडीची.
दात दाखव बरं, दात दाखव.
बसा दात सैदाची एक कालवड. दम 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 दम.
चार
चार दाते. चार म्हणजे चारच. खोटं काम नाही राव आपले.
नाईन्टी फाईव्ह बोलना हो.